मित्रांनो, नर्वस तर आहेच मी, डिमोरलाइज सुद्धा आहे. आणि मीच कशाला, माझे जे मोदींचे चाहते मित्र होते ते, जे महाराष्ट्रातल्या महायुतीचे काय म्हणतात त्याला हितचिंतक होते ते ते सगळेच माझ्यासारखे नर्व्हस आहेत. दोन आकडे माझ्यासमोर येत आहेत. मला एका सोर्सनी मला असं सांगितलं की ज्या तीस जागा आल्या आहेत महाआघाडीला, त्याच्या अंडर एकशे ऐंशी जागा येतात, सहा सहा असतात ना खासदार, तर त्याच्यापैकी एकशे पासष्ट जागी बहुमत मताधिक्य एकशे पासष्ट आमदारांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मताधिक्य हे या महाआघाडीच्या तीन पक्षांना म्हणजे काँग्रेस, उद्धव आणि पवार, शरद पवार यांना मिळालेलं आहे. अरे संपलं ना, एकशे पंचेचाळीसला तुम्हाला राज्य स्थापन करता येतं. आत्ता लेटेस्ट मी मला वाटतं एन डी टी व्ही लावला होता मराठी. तुम्हाला माहिती आहे ना, एन डी टी व्ही आता मराठीमध्ये आलाय, चांगला करतायत आणि चांगले स्टारकास्ट आहे सगळी, छान करतात बातम्या वगैरे, मुद्दाम बघा तुम्ही. तर एन डी टी व्ही Marathi, तर त्याच्यावर आत्ता मला कोणाचं तरी स्टेटमेंट दिसलं की एकशे पन्नास मतदारसंघामध्ये विधानसभेच्या मताधिक्य आहे महाआघाडीला. ओके, एकशे पासष्ट, एकशे पन्नास, what ever it is, पण एकशे पंचेचाळीस पेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघात त्यांना आता मताधिक्य आहे आणि तीस खासदार आलेले आहेत आणि यांची वाताहत झालेली आहे. त्यामुळे काय काय करायचं काय? हे जर स्थिती असेल आज, तर उद्या विधानसभेच्या तीन महिन्यांनी निवडणुका होणार आहेत. काही लोकांना गैरसमज आहे बरं का, चार सहा महिन्यांनी होणार आहेत. अरे नाही बाबांनो, नाही नाही नाही, दिवाळीच्या सुमाराला होणार आहेत. म्हणजे तीन महिने राहिले. मग या तीन महिन्यामध्ये तुम्ही असं काहीतरी केलं पाहिजे महायुतीच्या लोकांनी की ज्याच्यामुळे महाआघाडीचं सरकार येणार नाही. आणि जर महाआघाडीचं सरकार आलं तर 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 हे लिहून घ्या, हे मी इथे सही करून ठेवतो कोऱ्या कागदावर, अनिल थत्ते हम्म सही करून ठेवली. जर महाआघाडीचं सरकार आलं तर देवेंद्र फडणवीस, प्रवीण दरेकर, आशिष शेलार, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि आणखीन किमान डझनभर नेते हे जेलमध्ये जातील.
केंद्र सरकारच्या हातामध्ये सीबीआय आहे, ईडी आहे, इन्कम टॅक्स आहे, यांच्याही हातात आहे नाही. यांनी अर्णवला उचलून दाखवला होता ना तुम्हाला, कंगनाचं घर तोडून दाखवलं होतं का नाही? मग राण्यांचं तर घर नक्कीच तोडणार आहे. ते सत्ता बदलामुळे वाचले, ते सत्ता यांची असल्यामुळे वाचले. आणि त्यांना पण उचलतील, एखादे कुणालाही उचलतील, पण उद्धव आता ऐकणार नाही. मला तर संजयनी खुलंच सांगितलंय, तो म्हणाला अनिल आमची सत्ता येणार महाआघाडीची, तू बघशील आम्ही किमान यांची एक डझनभर नेते आतमध्ये टाकतो काही बघ. त्याच्यामध्ये पहिला नंबर असेल तो म्हणाले फडणवीसचा, त्याचा फडणवीस फडणवीसांवर भयानक खुन्नस. आता तुमच्या पुढे तो हा म्हणाला ना तुमचा पार्ल्याला जिंकून आला तो अमोल कीर्तीकरच्या विरुद्ध उभा होता, हं रवींद्र वायकर. आणि त्यात त्याचं नाव पण लक्षात राहत नाही माझ्या, काय माहिती नाही मला, पनवती येतो आलाय निवडून तर. आणि त्याला केंद्रीय मंत्री करतायत. ओ जा, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आपल्या महाराष्ट्रातून कोण जाणार आहे, त्यांची जी आता नावं येतात अंग अंगावर ना असे शहारे येत आहेत बाबा, यांना कठीणच आहे. जे पडलेत त्यांचा आनंद करावा का जे येणार आहेत त्यांचं दुःख करावं, अशी नावं यायला लागलेत पुढे. परमेश्वर करो सद्बुद्धी सुचो शिंदे फडणवीस आणि अजितदादांना, आणि काहीतरी जरा तरी तटके होतील हे आता नक्की, कारण तो एकच निवडून आलाय. पण शिंदे गटातून आणि याच्यातून कोण येणार आहेत चांगले त्या बाबा, नाहीतर आणखीनच बदनामी होईल. पण वायकर वगैरे अशा लोकांचं नाव येत आहे. तर ते आता तुम्हाला काय करायला पाहिजे? मग तुम्हाला महायुती यायला पाहिजे का परत? पाहिजे ना. मग काय करायला पाहिजे? आम्ही तुमचे चाहते मित्र आहोत, आमचं काही तुमच्याशी वैर नाही. वैर कसलं? अरे आम्ही तुमच्याकरता बदनाम झालो. आधी मला महा विश्वप्रवक्त्यांचे प्रवक्ते म्हणायचे. संजय राऊतचं जे काय असतं ऑफ the record ते मी ऑन the record आणतो. संजयचे माझे वैयक्तिक संबंध बिघडलेले नाही आहेत, अजिबात नाही. मी राजकारण्यांसारखंच पॉलिसी ठेवलेली आहे आणि त्यालाही सांगितलेलं आहे की आपल्याला जाहीरपणे तुझी भूमिका तुझी भूमिका, माझी भूमिका माझी भूमिका, तू माझ्यावर टीका केलीस तरी हरकत नाही, मी तुझ्यावर करणार करणार कारण तू माझ्या मित्रांचा शत्रू आहेस. त्याच्यावर त्यांनी मला उलट सांगितलं, तो म्हणाला मी अनिल तुझ्याशी बोलणार नाही. मी म्हटलं का? तो म्हणाला तू माझ्या खिसगंटीत नाही. अरे काय बोलतोस तू? तो म्हणाला अरे मी फडणवीस वगैरे यांच्यावर टीका करतो, मी कुठल्याही युट्यूबवर टीका करत नाही. मी कधी भाऊ तोरसेकरवर केली का? मी कधी सूर्यवंशीवर, सुशील कुमार कुलकर्णीवर केली का? मी नाही करत नाही. युट्यूबवरची मी दखलच घेत नाही. मी साडेतीनशे ते सातशे चॅनलवर रोज येतो, नॅशनल आणि या मिळून. मी त्या लेव्हलवर ज्यांचे येतात ना त्यांनाच दखल देतो, त्यामुळे तुझी घेणार नाही मी. म्हटलं लेखा तू माझा इन्सल्ट पण करतोय सगळीकडे. तर म्हणाला मला तुझ्याशी नाही बोलायला जमणार, तू जमव, मला काय हरकत नाही. तर गमत अशी की त्यांनी मला सांगितलं की तो म्हणाला, अनिल येऊ दे आमचं राज्य, मीच लिस्ट तयार करून ठेवलेली आहे तयार. आणि ती लिस्ट दाखवली त्याने मला, त्याच्यात हे सगळे सगळे होते. हे संजयची लिस्ट मी तुम्हाला वाचूनच दाखवली असं समजा, कोणाकोणाला आत टाकायचं आणि टाकतील ना कोर्टात बघू. हो, ज्या वेळेला ज्याने ज्यांनी रेजिस्ट केलं त्यावेळेला पोलिसांनी काय सांगितलं त्याला, अर्णवला पण सांगितलं ना की काय बोलायचं ते इथे नाही बोलायचं, कोर्टात जाऊन बोला. त्यामुळे आपत्ती काळ तर मोठा कठीण आला. हं? फक्त एवढंच होऊ देऊ नका, पण लक्षात कोण घेतो. पहिलं सांगू, महायुतीला जर जिंकायची असेल ना विधानसभा निवडणूक, अगदी जीव आहे माझा त्यांच्यावर, I just love him, I respect him. पण देवेंद्र फडणवीस यांना जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये संघटनात्मक पद दिलं, म्हणजे अध्यक्षपद दिलं किंवा उपमुख्यमंत्री पदावर कायम ठेवलं, तर ही निवडणूक आपण गमावणार. याचं कारण महाराष्ट्रामध्ये प्रचंड असं ब्राह्मण द्वेष, अठ्ठेचाळीस साली ज्या प्रकारचा ब्राह्मण द्वेष महाराष्ट्रामध्ये होता गांधींच्या हत्येनंतर, की घरदारं जाळली. आता एवढंच नशीब आहे की अजून घरदारं जाळली नाहीत ब्राह्मणांची. साडेतीन मिनिटात जाळू शकतो हे सांगून झालेलं आहे, पण अजून जाळली गेलेली नाही आहेत, कारण मनोज जरांगेने अजून आदेश नाही सोडलेला की ब्राह्मण दिसला की जाळून टाका. त्यामुळे ती अजून ब्राह्मण जिवंत आहे आणि त्यांची घरं पण शाबूत आहेत अजून, पण त्यांनी आदेश दिला तर ते पण होऊ शकतात. पण ब्राह्मण जोपर्यंत भाजपचा लीडर आहे तोपर्यंत भाजपला भवितव्य नाही. हे मी ब्राह्मण असून सांगतोय हो, किती वाईट वाटत असेल मला. काय जातीचा अहंकार अभिमान मला नाहीये किंवा इतर जातींबद्दलचा दुस्वास नाहीये. किंवा माझे पाच मित्र जर ब्राह्मण असतील तर पाच हजार मित्र किंवा पाचशे मित्र दुसऱ्या जातीचे आहेत, सगळे दलितांपासून सगळ्या नेत्यांशी, दलित नेते तर माझ्या वर्गात होते, माझ्या ह्याच्यात होते, मराठा आहेत, ओबीसी आहेत, सगळे आहेत. पण भारतीय जनता पक्षाच्या विधानसभेतल्या भवितव्याकरता तात्काळ तातडीनं केंद्रीय मंत्रिमंडळात घ्या तुम्ही देवेंद्र फडणवीसांना. आणि महाराष्ट्राच्या प्रमुखपदी तुम्ही ज्या दिवशी तुम्ही अनाउन्समेंट कराल भारतीय जनता पक्षातर्फे की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस भाजपचे, सॉरी भाजपचे अध्यक्ष फडणवीस झाले, त्या दिवशी मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये महाआघाडी आली. ते उपमुख्यमंत्री सुद्धा कायम राहणं आता धोक्याचं झालेलं आहे. थोडं सुसह्य आहे, पण अध्यक्ष होणं आणि त्यांनी सूत्र हाती घेणं तर असह्यच आहे इतरांना, इतर जातींना. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही एकनाथ शिंदे यांचं ऐकत नाही आहात, भाजप दादागिरी करताय, भाजपची दादागिरी चालू आहे. भाजपनी कापली तिकीटं. आपला कसला तरी एक सर्वे दाखवला आणि तिकीटं कापली. तुम्हाला माहिती आहे का की महाराष्ट्रामध्ये ज्या खासदारांची तिकीटं कापली त्या प्रत्येक खासदाराने, भारतीय जनता पक्षाचा असो, शिंद्यांचा असो, हा त्यांनी आपल्या आजूबाजूची किमान तीन ते चार लोकसभा मतदारसंघामध्ये करिश्मा दाखवून पाडली. आणि ज्यांना तिकीटं दिली त्यांना विरोध असताना तिकीटं दिली, आधीचे खासदार नसताना ज्यांना तिकीटं दिली त्यांची वाटच लागली. हे काय एवढं खाली आलंय? भाजप नऊ, काय पंचेचाळीसची भाषा चालणाऱ्या पक्षाला नऊ? ऊ हो हो, अरे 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 अरे, हे म्हणजे लग्नासाठी हार घेऊन उभा असलेल्या वराला हार घालायच्या आधी दोन मिनिटं पॅरालिसिसचा अटॅक करून त्यांनी खाली पडावं तसं झालं भाजपचं. पॅरालिसिसचा अटॅक आला त्यांना आणि यांचा पाय फ्रॅक्चर झाला आमच्या एकनाथजींचा. वधू फ्रॅक्चर वर पॅरालिटिकल, हा अशी झाली ना अवस्था. आता तुम्हाला सावरायचं आहे ना तर ते पहिले फडणवीस दूर करा. अत्यंत प्रेम असून सुद्धा मी तुम्हाला सांगतो, फडणवीसांमुळे या राज्यात सत्ता येऊ शकणार नाही. चौदा आणि एकोणीसशे उदाहरणं देऊ नका. काळ बदलत असतो. तुम्ही कधी कल्पना केली होती की दलित, मुसलमान आणि मराठा एकत्र येतील आणि वाट लावतील? आले की नाही? हा फॅक्टर तुम्ही कधी घेतला होता का विचारामध्ये या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये क्रांती घडेल? आणि ते सुद्धा शरद पवार आणि उद्धव ठाकरे ज्यांचे पक्ष जवळजवळ दोन तृतीयांश नाही तीन चतुर्थांश तोडले. हो ना, चाळीस चाळीस आमदार तुम्ही तोडले तरी परत त्यांचे खासदार निवडून येतात आणि त्यांची टोटल संख्या एकशे ऐंशीच्या आसपास जाते आमदारांची. एकशे पासष्ट समजा, एकशे पन्नास समजा. कशाचं लक्षण आहे? दुसरी गोष्ट, आता ना प्रिय फडणवीस, असं लोक म्हणतात की जेवढ्या लोकांवर महाराष्ट्रामध्ये ईडीची कारवाई झाली, इन्कम टॅक्सची झाली, सीबीआयची झाली, ही प्रत्येक कारवाई तुम्ही दिल्लीला सांगून घडवून आणली. किरीट सोमय्या हा तुमचं माउथपीस आहे. किरीट सोमय्याला कागदपत्र तुम्ही पुरवता. फडणवीस, मी तुमच्याशी बोलतोय. लोकांचा समज आहे की तुम्ही कागदपत्र पुरवता किरीटला आणि तो ती एक्सपोज करतो आणि खटले दाखल करतो किंवा गुन्हे दाखल करतो. महाराष्ट्रामध्ये जेवढ्यांना ईडीचा फटका बसला आणि त्यानंतर त्या फटका आणि सुटका दोन्ही तुम्हीच केलं.
तुम्ही दिल्लीतल्या नेत्यांना मिसगाईड केलं. तुम्ही मोदींच्या तोंडून आधी असं वदवून घेतलं की सत्तर हजाराचा घोटाळा आणि दोन दिवसांनी त्याला त्यांनी याच्यात घेतलं पक्षामध्ये. अरे काय बदनामी झाली आहे. ते दानवे बोलले गाढवासारखं वॉशिंग मशीन वगैरे, ते तर ऑल इंडिया झालं, ते मी सांगितलं परवा, ममता पण म्हणत होती त्यांच्याकडे वॉशिंग मशीन आहे. पण ते वॉशिंग मशीन आहे ना, हां, त्या वॉशिंग मध्ये ते कधी कधी असे तुमचेच कपडे अडकतात ना, तसे तुम्हीच अडकला त्या वॉशिंग मशीनमध्ये आणि तुमचीच धुलाई झाली, हो की नाही? तर लक्षात ठेवा की या पुढल्या काळामध्ये फक्त ओबीसींचं राजकारण करू नका. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये हिंदू विरुद्ध मुसलमान यांचा कडवटपणा नाही, तो निर्माण करायचा प्रयत्न केल्यामुळे सगळे मुसलमान, तुम्हाला हिंदूंचं ध्रुवीकरण हवं होतं. तुमची आयडिया काय होती? मी फडणवीसांना जबाबदार धरतो याचं कारण असं आहे की बऱ्याचशा गोष्टी मला माहिती की अमित शहा आणि मोदींच्या होत्या, पण इथे प्रतिनिधी त्यांचे ते होते. हे स्पष्ट आहे की नाही की अँटी मुस्लिम ॲटिट्यूड जी होती ती महाराष्ट्रामध्ये तुमची फेल गेली आणि ध्रुवीकरण तुम्ही हिंदूंचं करायला गेलात, पण तुमच्या वक्तव्यामुळे हिंदू राहिले विस्कळीत, ते जातीनिहाय गेले. हिंदू हिंदू नसतो ना बाबा, हिंदू नावाचा धर्म नाहीये, तो संस्कृती आहे. किती वेळा लोकांनी सांगितलंय, त्याची व्याख्याच आहे. असं असताना तुम्ही जे ध्रुवीकरण केलं ते मुसलमानांचं झालं. नाही मला वाटत आहे की एक टक्का मुसलमानांनी सुद्धा महाराष्ट्रात तुम्हाला मतं दिली. आणि काँग्रेसने काढलेला मुद्दा संविधान, तुम्ही ते चारशे पार चारशे पार चारशे पार चारशे पार जे केलं ना, हा ते तुमच्याच आरपार गेलं. चारशे पार तुम्हाला कशाला हवेत? या ना सत्तेवर, दोनशे बहात्तर पाहिजेत ना, या तीनशे या साडेतीनशे या, चारशे पार पाहिजेत. याचं कारण तुम्हाला संविधान बदलायचं हा जो मुद्दा मांडला, राहुल गांधींनी मांडला, इकडे पण इथल्या लोकांनी मांडला, तो क्लिक झाला, अख्खा दलित वर्ग गेला. म्हणजे मुसलमानांपैकी एक टक्का पण नाही, दलितांपैकी पण दहा टक्के लोकांनी तुम्हाला मतं दिली की नाही शंका आहे. आता माझ्याकडे हे आता येत आहेत आकडेवाऱ्या, त्या वाचून दाखवायला पण मला अडचण आहे. पण सर्व आदिवासी मतदारसंघ एक वगळता गेले, पालघर राहिला, बाकी सगळे आदिवासी मतदारसंघ गेले. आदिवासी पण फुटले ना तुमच्यापासून. संविधानामुळे जिथे जिथे दलित आहेत त्यांचे मतदारसंघ आहेत तेही सगळे गेले. जिथे मुसलमानांचं वर्चस्व आहे तेही गेले. जिथे मराठ्यांचं वर्चस्व आहे अरे तेही गेले. तुमची वाट लागली ना, अख्खा समाज विरुद्ध. आणि ओबीसी मध्ये परत भुजबळनी जे काय कालाकांडी केली, ओपनली आता आरोप करतायत गोडसे की भुजबळांनी मला सहकार्य केलं नाही, उलट माझ्या विरुद्ध कारवाया केल्या. म्हणजे झालं मग आहे कोण तुमच्याबरोबर? कोणाला ठेवलं तुम्ही तुमच्याबरोबर?
एक शिंदे आहेत, मराठा आहेत, त्यांना कट टू साईज कसं करायचं याचे तुमचे प्रयत्न चालतात, आम्हाला दिसत नाही का? ते बोलत नाहीत, त्यांच्या वतीने आम्ही बोलतोय. तुम्ही त्यांना कट साईज करताय. आज तोच माणूस तुम्हाला वा वाचवू शकणार आहे. तो पक्षातून फुटला तरी त्यांनी त्यांचा पक्ष जिवंत ठेवला, जिवंत ठेवला नाही, नुसता ज्वलंत केला, तुमची बरोबरी केली. एवढ्या वरती मोदी, इकडे हे, तिकडे ते, बरोबरीला आले ना तुमच्या ते. हे ते तुटलेली राष्ट्रवादी आली रे, शिवसेना आली, सगळे आले. त्यामुळे हे जातीय समीकरणं जी आहेत त्याचा विचार गंभीरपणे करायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी मला जो उपाय सुचतो तो असा आहे की आत्ता या देशामध्ये एकच तारणहार तुमच्यासाठी मला दिसतोय. बाकी महाराष्ट्रातले सगळे नेते फडणवीस सोडून पिग्मी आहेत, पिग्मी, खुजे. सर्कसमध्ये असतात ना छोटी छोटी, मोठी माणसं असतात ती पन्नास वर्षाची, पंचेचाळीस वर्षाची, पण अशी छोटी दिसतात चार वर्षाच्या मुलासारखी. तसले नेते आहेत भाजपकडे आता. हे नेते आहेत का भाजपचे? म्हणून तर त्यांना फडणवीसांवर अवलंबून राहतात. आशिष शेलार शेलार शेलमध्ये गेलेले आहेत, ते बाहेरच पडत नाही आहेत. त्यामुळे तिथेही वाट लावली. त्यांनी काही ते केलं नाही. त्यांच्या ह्याच्यात फक्त तीन हजाराचं बहुमत आहे त्या आपल्या निकमला, तीन हजार. हो, तुम्ही स्वतः काहीतरी अठ्ठावीस हजार का तीस हजार मतांनी निवडून आलात आणि तुमच्या मतदारसंघात निकमला तीन हजाराचं बहुमत, मताधिक्य, आणि बाकी सगळीकडे तर ती आलीच गायकवाड वर्षा. विनोद तावडे महाराष्ट्राला आता तातडीने फडणवीसांना रिप्लेस करून सध्या जो मोदींचा एकदम अमित शहा नंतरचा चाणक्य झालेला आहे आणि कर्तबगारी गाजवतोय. अहो, नितीश कुमारला आणलं कोणी, सांभाळलं कोणी, त्याला मुख्यमंत्री बनवलं कोणी, बिहारमध्ये परिवर्तन घडवून आणलं कोणी? विनोद तावडेंनी. विनोद तावडेंनी किती चमत्कार केले त्याची यादी आहे माझ्याकडे. विनोद तावडेवर मी वेगळा व्हिडिओ करतोय. त्यामुळे महाराष्ट्राची सूत्र तुम्ही विनोद तावड्यांच्या हातात द्या, त्यांना पक्षाचा अध्यक्ष करा, त्यांना उपमुख्यमंत्री करून प्रशासकीय कामात नका गुंतवू, त्यांना द्या. तो एकच माणूस तुम्हाला महाआघाडीला पराभूत करून दाखवेल. आणि आता हे जे आहेत ना सगळे तुम्ही कवटाळताय दुसऱ्या पक्षांमध्ये, ते जरा थांबवा. अरे हा आला, अरे तो आला. जर सुजय विखे पाटील पडला ना तुमचा, एवढे तुम्ही चुंबाचुंबी करून एकेकाला आणले आणले, ये रे बाबा माझ्या, ये रे बाबा माझ्या, घेतली उरावर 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 उरावर, आणि अजितदादापासून सगळे ठेवले शिंदेच्या उरावर उरावर. काय काय रिझल्ट मिळाला अजितदादाकडून तुम्हाला? काय मिळाला?
झिरो. मग ते कशाला बांडगुळ आपल्या अंगावर बाळगलं? हे कसं आहे की महापालिकावाले सुद्धा कंपाऊंडच्या त्या अनावश्यक फांद्या छाटून टाकतात ना, कंपाऊंडच्या किंवा ती झाडांच्या अनावश्यक फांद्या ज्या रस्त्यात येऊन त्रास देतात त्या कापतात की नाही? तुमची एक महत्वाची फांदी कापायची वेळ आली ती म्हणजे अजितदादा. आणि दुसरी गोष्ट सांगू, राज ठाकरे यांना बरोबर महायुतीत घेण्याचा निर्णय फडणवीसांचा नव्हता, तो अमित शहाचा होता, पण तो चुकला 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 चुकला. आज एकच गोष्ट करायला पाहिजे ती म्हणजे राज ठाकरे यांनी शिवसेनेची, उद्धव ठाकरेची मते खाणे. त्यांचा उपयोग मतं मिळवण्यासाठी होणार नाही, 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 नाही. त्यांचा एकच उपयोग आहे आणि तो म्हणजे त्यांनी शिवसेनेची मतं खावी, उद्धव ठाकरेची, शिवसेनेची नाही, उद्धव ठाकरेची मतं खावे. तुम्ही ठेवा त्यांना बरोबर विधानसभेला, द्या पन्नास जागा आणि घ्या वाट लावून. राज ठाकरे स्वतंत्रपणे लढू द्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी त्यांना पैसे द्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी द्या, काय हरकत नाही, तुमच्याकडे काय कमी नाही पैशाला. अडतीस हजार कोटी तर तुम्ही सोशल मीडियावर टाकले, द्या ना दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी त्यांना, डबल द्या, पाचशे कोटी द्या आणि त्यांना म्हणून लढ बाबा लढ दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी. ते जी मतं खातील ती अँटी बीजेपी खातील मग, पण त्यांना भूमिका बदलायला लागेल, त्यांना टीका करावी लागेल या सगळ्या बीजेपीच्या सरकारवर. आणि आता परत कोलांटी म्हणजे पण त्यांना ऑकवर्ड आहे, पण तरी देखील त्यांनी स्वतंत्र लढावं. त्यांनी काल जाहीर केलं, मला भयंकर आनंद झाला, मला उकळ्या फुटल्या. ते म्हणाले की आमची पाठिंबा फक्त लोकसभेपुरता होता, लोकसभा संपली, पाठिंबा संपला. क्या बात है, हा शुभ शकून आहे. राज ठाकरे यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवू द्या, त्यांना पैसे बिशे द्या. आणि दुसरी गोष्ट अशी की वंचितला तुम्ही पुरेसं बळ दिलं नाही, प्रकाश आंबेडकरांना तुम्ही पुरेसं बळ दिलं नाही, त्यांनी पाडल्या जागा तुमच्या, यांच्या महाआघाडीच्या जागा ज्या गेल्या ना त्यातल्या आता तीन आणि सहा असे दोन आकडे आलेले आहेत. सहा ना रे, काय बघ चेक कर किती पाडले. तीन सहा सहा जर पाडल्या तर ते सहा ऍड झाल्या तर विचार करा, वंचितने पाडल्या नसतात तर तुमचे काय हाल झाले असते. हा, आता जे एकोणीस आले ना ते जर वंचित कसं आहे ना तर तुमचा हा बच्चू कडू, राजू शेट्टी यांनी दोन सीट पाडल्या आणि सहा सीट वंचितनी पाडल्या म्हणजे आठ. अरे वेड्यांनो, काय अवस्था झाली असती तुमची. आता एकोणीसात ना तर या सहा आणि दोन आठ झाल्या तर अकरा, डूब मरो चुल्लूभर पाणी में, अकरा सीट आले असते तुमच्या. पण मग वंचितला ताकद का नाही दिली? सहा ना, बघ सहा वंचितनी पाडल्या, बच्चू कडूने एक पाडली, राजू शेट्टीने एक पाडली, आठ पाडल्या. अरे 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 अरे, आधी फडणवीसांना हलवा, विनोद तावड्यांना आणा, राज ठाकरेंची युती तोडा, अजितदादांची युती तोडा. कोण कुठे जात आहेत जाऊ द्या, तुमचे पक्ष फुटणार आहे. तुमचं म्हणजे भाजप नाही फुटणार एखाद वेळे, पण एखाद वेळे म्हणतो मी, पण शिंद्यांचा आणि यांचा पक्ष काही प्रमाणात फुटणार. संजयचं म्हणणं, आम्हाला फोन यायला सुरुवात झालेली, आम्ही येतो परत, चुकलो, अमुक करतो, पाया पडतो, सार्वजनिकरित्या पाया पडतो. आणि पडतील ना, त्याला काय, निर्लज्जम सदा सुखी. राजकारणामध्ये न कामातुराणाम न भयम न लज्जा, हे सगळे सत्तातुराणाम न भयम न लज्जा. त्यामुळे महाआघाडी जर यायला नको असेल तर ड्रॅस्टिक बदल करा, विनोद तावड्यांना आणा, तरच तुम्हाला पर्याय, नाहीतर संपलं. The end, beginning of the end आहे तुमचं हे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.